नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग अठ्ठेचाळ. वैज्ञानिक जेव्हा परमाणू फोडतात त्यावेळेस त्यातील ओतप्रोतांचा सापेक्ष संच विखुरल्यामुळे तो परमाणू त्याची साचेबंद अवस्था सोडतो. त्यामुळे त्या ओतांमधील भयानक शक्ती प्रकाश व उष्णता या रूपाने बाहेर पडते. त्या परमाणूत ही ऊर्जा व प्रकाश पूर्वीपासूनच असतो, परंतु ती बंदिस्त असल्यामुळे ती असून भासत नाही. yogi त्या ऊर्जेचे प्रकाशमय दर्शन तो परमाणू न फोडता घेऊ शकतो. म्हणून ऋतंभरा प्रज्ञा सिद्धिप्राप्त योगाला असल्या सहस्त्र सूर्यप्रकाशाचे त्या दिव्य अवस्थेत दर्शन होत असते. भगवद्गीतेत पुढील वर्णन आहे. दिवी सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुस्थिताः यदि भासौदृशी सा स्याद्भासस्तस्य महात्मनः. आकाशामध्ये सहस्त्र सूर्याची एकाच वेळी प्रगटलेली प्रभा दिसेल. ती कदाचित त्या विश्वरूपाच्या प्रभेसारखी दिसेल. सूक्ष्म शरीराने जड शरीराच्या बाहेर निघताना अतिश्रेष्ठ योगसाधकाला असल्या दिव्य प्रखर प्रकाशाचा अनुभव येत असतो. तद्वत निर्विकल्प समाधीच्या अगोदर एक ऋतंभरा प्रज्ञा दिव्य अवस्थेत असला अतिशय प्रखर प्रकाश अधूनमधून दिसत असतो. याचे कारण वैज्ञानिक आहे. या कल्पना नसून त्या दिव्य अवस्थेत असणाऱ्या योग्यांच्या प्रत्यक्ष अनुभूती आहे. त्याच दिव्य दृष्टीचे वर्णन वर आले आहे. आईन्स्टाईनने आपल्या सापेक्षता सिद्धांताला धरून एक जगदविख्यात सूत्र E is equal to M C square, E म्हणजे एनर्जी, एम म्हणजे मॅस आणि सी म्हणजे स्पीड ऑफ लाईट, या सूत्रानुसार प्रत्यक्ष आईन्स्टाईनला मात्र परमाणू फोडता आला नाही. परंतु या सूत्राचा उपयोग करून नंतर रुदरफोर्ड या नेदरलँडच्या वैज्ञानिकाने परमाणू फोडून दाखवला. परमाणू फुटल्यानंतर त्याचा प्रकाश किती भयानक प्रखर दिसेल याचे वर्णन करताना वरील श्रेष्ठ वैज्ञानिकाने गीतेच्या या वरील श्लोकाचा संदर्भ देऊन तसा दिवी सूर्यसहस्रस्य शतसहस्र सूर्यप्रभेसारखा तो प्रकाश राहील असे वर्णन केले होते. यावरून असे दिसते की सुप्रसिद्ध शास्त्रज्ञांना सुद्धा गीतेतील ज्ञानभंडार ठाऊक आहे. त्यामुळे व्यास हे सामान्य लेखक नसून एक महान वैज्ञानिक, महान yogi व अतिशय बुद्धिमान असले पाहिजेत. व्यास हे पृथ्वीवरील एकमेवाद्वितीय ज्ञानी तत्वचिंतक होते हे त्यांनी लिहिलेल्या विशाल साहित्य संपदेवरून दिसून येते. पुढे भगवंत म्हणतात, प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृती संभवान. पुरुष आणि प्रकृती या दोघांना तू अनादी म्हणजे सृष्टीचे मूळ मान.
रागद्वेषादी विकारांना त्याचप्रमाणे त्रिगुणात्मक पदार्थांना सुद्धा प्रकृतीपासून उत्पन्न झाले आहे असे जाण. म्हणून पुरुष म्हणजे आत्मा, आत्मासुद्धा अनादी आहे आणि प्रकृतीसुद्धा अनादी आहे. ते एकमेकांशिवाय राहू शकतात, पण काही काळपर्यंतच. जडवादी केवळ शरीरच सर्वस्व आहे असे मानतात, ते ठीक नाही. ईश्वरांश जीवात्मा शरीर म्हणजे प्रकृतीशिवाय फार काळ राहू शकत नाही. याचे एक अतिंद्रिय उदाहरण पहा. एक खरा yogi समाधी अवस्थेत जातो तेव्हा त्याच्या शरीराच्या सर्व क्रिया संपूर्णतः बंद राहतात, जसे श्वासोच्छवास, रुधिराभिसरण, हृदय आणि शरीर व्यापारसुद्धा म्हणजे मेटाबॉलिझमसुद्धा बंद असते. असे समाधीस्थ शरीर किती दिवस व्यवस्थित ठेवले तरी त्या शरीराच्या चेहऱ्यावरचे केस कधीच वाढणार नाहीत, कारण त्या योग्याच्या समाधी अवस्थेबरोबर त्याची प्रकृती म्हणजे शरीरसुद्धा समाधी अवस्थेत जाते. जीवात्म्यासह शरीर किंवा प्रकृतीसुद्धा कार्य थांबवते, कारण त्या शरीराची चालक शक्ती जीवात्मा साऱ्या विश्वाशी सम होऊन शरीरभावाच्या वर राहतो. अशा प्रकारचे समाधीस्थ शरीर आपल्या नियमित कार्यास म्हणजे श्वासोच्छवास, रुधिराभिसरण, केशवृद्धी आदी सर्व शरीर कार्यास तेव्हाच प्रारंभ करेल जेव्हा त्या शरीराचा स्वामी जीवात्मा पुन्हा शरीरभावावर येईल. ही अतिंद्रिय अवस्था असे सांगते की पुरुष आणि प्रकृती स्वयंभू आहेत, परंतु पुरुषाशिवाय प्रकृती अधिक काळ राहू शकत नाही. जीवात्मारूप इंद्र अशा प्रकारे अनेक जन्म घेऊन आपली उत्क्रांती करून पूर्ण पुरुष बनतो, परंतु त्यासाठी कठीण साधनेची आवश्यकता आहे. वर उल्लेखिलेल्या ऋग्वेदातील ऋचेचा आणखी एक आशय महत्त्वपूर्ण आहे. त्या ऋचेत सांगितले आहे की जे अगदी जवळ आहे ते अतिदूर आहे आणि जे अतिदूर आहे ते अगदी जवळ आहे. या ऋचेमध्ये स्थल म्हणजे स्पेस आणि काल म्हणजे टाइम याचा महान सिद्धांत सांगितला आहे. स्थल आहे म्हणून काळ आहे, नाहीतर काळ नावाची अवस्था असणार नाही. नागपूर आणि लंडनमध्ये काही किलोमीटरचे अंतर आहे, म्हणून ते अंतर पार करण्यासाठी विमानाला आपल्या गतीनुसार काही वेळ लागेल. त्याचप्रमाणे वेगवान विमानास पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास काही काळ लागेलच. नागपूरहून सरळ पुढे जाऊन पुन्हा नागपूरला परत येण्यास काही काळ जरूर लागेल, कारण नागपूरहून निघून परत नागपूरला येईपर्यंत पृथ्वीची प्रदक्षिणा पुरी होते. म्हणजेच पृथ्वीच्या परिघा इतकेच म्हणजे चाळीस हजार किलोमीटर्स अंतर कापावं लागेल. जर विमानाचा वेग ताशी चार हजार किलोमीटर्स असेल तर विमानास पृथ्वी प्रदक्षिणेस दहा तासांचा अवधी लागेल. आता अंतराळास टाळून मागे वळून नागपूरला परत येण्यास काहीच वेळ लागणार नाही, कारण नागपूर हे नागपूर याच ठिकाणी आहे. विख्यात वैज्ञानिकांनी सुद्धा सांगितले आहे की साऱ्या गती या वर्तुळाकार आहेत, म्हणून अतिदूर स्थानी जाण्यास मुळीच वेळ लागणार नाही. वैदिक शास्त्रसुद्धा हेच सांगते. अखंड मंडलाकारम व्योमम येनम माम उपयांतिते.
सर्व गती आणि व्योम मंडलाकार आहे, म्हणून कोणी कोठे जात नाही व कोणी कोठून येत नाही. देश म्हणजे स्पेस नाही, म्हणून त्याला पार करण्यासाठी काळ म्हणजे टाईमसुद्धा नाही. परमेश्वर अवस्था ही सर्वव्यापी आहे. आजकाल पृथ्वीवर येणाऱ्या उडत्या तबकड्या म्हणजे ज्याला फ्लाईंग सॉसर्स म्हणतात, ह्या दूरवरच्या आकाशगंगेपलीकडील असणाऱ्या पृथ्वी सदृश्य ग्रहावरून येत असाव्यात असे काही लोक मानतात. प्रकाश वेगाने प्रवास केला तरी त्या तबकड्यांना तेथून पृथ्वीवर येण्यास प्रख्यात शास्त्रज्ञ आईन्स्टाईनच्या सिद्धांताप्रमाणे करोडो वर्षे लागतील. परंतु उपरोक्त ऋचेनुसार त्यांच्यासाठी अंतराळच नाही. त्यामुळे अशा उडत्या तबकड्यांना पृथ्वीवर येण्यास व पृथ्वीवरून परत आपल्या ग्रहावर जाण्यास काहीच वेळ लागणार नाही. प्रकाश वेगाद्वारे मोजला जातो, परंतु जी अवस्था प्रकाशाच्या कितीतरी पट वेगवान आहे अशा अवस्थेद्वारे उडत्या तबकड्या आपल्या ग्रहावरून ज्यावेळी आपला ग्रह सोडतील त्यावेळच्या आधीच त्या परत जातील.
काळ.
हा सिद्धांत समजणे अतिकठीण आहे. ते सर्वव्यापी आहे, ते कुठे जाणार व कुठून येणार? उपरोक्त ऋग्वेदाच्या ऋचेमध्ये हाच अर्थ गर्भित आहे. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.